रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. कुठले माऊली?
वेळापूर तालुका कोपरगाव.
झालं का दर्शन?
एकदम पद्धतशीर दर्शन व्हायचे अजून, पण गर्दीना लोटीत लोटीतच गंगावर आलो आंघोळीला.
भरपूर गर्दी का?
हा एक तर गर्दी महामुरे, यावर्षी दुप्पट तिप्पट गर्दी आहे.
असं आहे, अजून दर्शन व्हायचंय.
दर्शन व्हायचं म्हणजे आता मुख दर्शन घेऊन यायचं, कळसाचं दर्शन.
असं आहे का? सगळ्याचे मुखदर्शनच आहेत.
मग काय आता.
लाईन मला वाटतंय याच्यापाशी लागली थेट. आपलं हे काय ते गोकुळपुरा
हा, तिकडं नाही गेलो अजून, आम्ही इकून आलो या मार्गे.
नाही का? असं आहे का?
हो.
तर पाहू शकता आपण पुंडलिकाच्या मंदिरापाशी बसलो. तर हे जे लाईव्ह दृश्य पाहतात, तर बघा ही गर्दी, आपल्या वारकऱ्यांची सगळी गर्दी आहे. आणि आपले काही वारकरी इथं चंद्रभागामध्ये स्नान करण्यासाठी आलेले इथं. तर काहीच्या पालख्या येऊ राहिल्या तिकडल्या मार्गी, तर ह्या मार्गी पालख्या येतात.
कोणतं ही टीव्ही?
टीव्ही चॅनल युट्यूबचा आहे हा.
पाहू शकता अशा प्रकारे इकडे दिंड्या येतात आणि पुंडलिकाच्या भेटीसाठी जातात. तर ही दिंडी आलेली आहे. अरे किरण पुंडलिक पाशी आहे, बसलोय. किरण भाऊ धन्यवाद, घ्या दर्शन.
आपल्याला केल्यानंतर पुन्हा आपल्याला उतरायचं नाही किंवा पळत जायचं नाही, धावत पळत जायचं. आपल्याला इथून पुढे गेल्यानंतर परत पन्नास मीटरवरती थांबायचं आहे. मग तिथं अजून तिच्या पुढे जाऊन त्या कंपार्टमेंटमध्ये थांबणार आहे. असं काही त्यामध्ये त्याला धकलून पुढे जाऊन दुसऱ्या कंपार्टमेंट.